आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
बोरगावच्या बाबा ढंगवली उरसास आजपासून प्रारंभ. उरुस कमिटीकडून जय्यत तयारी. तैमूर मुजावर. बोरगावचे ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली यांच्या उरसाची जय्यत तयारी करण्यात आली असून यासाठी शहराच्या हिंदू मुस्लिम नागरिकांचं सहकार्य मिळालं आहे. दिनांक एकवीस पासून उरसास सुरुवात झाली असल्याची माहिती दर्गा कमिटी सदस्य तैमूर मुजावर यांनी दिली. उर्दू दिनांक पंधरा रोजी प्रत्येक वर्षी गंधरात्र असते. मानाच्या फकीरांकडून हा गंध चढवला जातो. गंधरात्र व कुराणखानी यानंतर मानाचा गलेफ चढवला जातो. गंधरात्री दिवशीच भक्तांचा दंडवत कार्यक्रम असतो. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील हजारो भक्त या ठिकाणी भक्तिभावाने दंडवत घालतात. दिनांक तेवीस रोजी मुख्य उरूस आणि नैवेद्य कार्यक्रम आहे. उर्सानिमित्त या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल मांडण्यात आले आहेत. खेळणी दुकाने, पाळणे, भेळगाडे, आईस्क्रीम आदी दुकानेही या ठिकाणी दाखल झाली आहेत. भाविक भक्तांना कोणतीही अडचण होऊ नये याची विशेष खबरदारी या ठिकाणी घेण्यात आली आहे. या प्रसंगी मजीद मुजावर, सैदुल्ला मुला मुजावर, बाळू मुजावर, फारुख मुजावर, आशफाक मुजावर, शब्बीर मुजावर, याकूब मुजावर, सिकंदर मुजावर, मौला मुजावर यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
औरंगाबादप्रमाणे आमच्या गावचे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाणारे ग्रामदैवत हजरत पीर बावाढंगवली व हजरत पीर हैदरशाह मदरशाह यांच्या उर्सानिमित्त एकवीस तारीख एकवीस रोजी फराशी आणि धनगर गायन स्पर्धाचा कार्यक्रम होत आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी बावीस तारखेला गंधरात्र दंडवत कार्यक्रम,
धनुर्का मोठ्या
गंधरात्र, आणि तेवीस तारखेला भर उरूस नैवेद्य व गलीबचे कार्यक्रम आहे. आणि चोवीस तारखेला सरकारी गलीबचे बी कार्यक्रम या ठिकाणी ठेवल्यात.
मोठ्या प्रमाणात
मोठ्या प्रमाणात सगळं एकी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम समाजाचे लोक इथे एकीने करतात.
कवाली
त्याचप्रमाणे उरसा दिवशी भर उरूस दिवशी कवालीचा पण कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या दिवशी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रमसुद्धा ठेवलेला आहे.
शर्ती चोवीस सकाळी
आणि चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता शर्तीचं पण इथं कार्यक्रम मोठ्या प्रमाणात ठेवलेला आहे.
कार्यक्रम मोठ्या प्रमाणात
तरी सर्व हिंदू मुस्लिम समाजाने या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करायचं आहे.
सर्व सहकार्य.